जय मल्हार गोविंदा पथक शिबिर ठेवलं आहे, तर घरी बसून बघू नका, इकडे या आणि मजा करा.
जय मल्हारचं खरं तर हे 11वं वर्ष, मात्र या सराव शिबिराचं हे 5वं.
गाडी झालेली आहे, वॉशिंगला आणली आता. चला बाई, खारीगावला आलोय आता. जय मल्हार गोविंदा पथक शिबिर आहे. आम्ही इथे सगळे आलोय. तर मला काय बाई एवढं माहिती नाही आहे, कसं काय असते, म्हणजे काय असते सराव शिबिर म्हणजे काय?
ही आपली सराव शिबिर आहे, म्हणजे वेगवेगळे मंडळ बाहेरचे पथक येऊन इकडे आपलं थर रचून दाखवतात.
ओके, अच्छा, म्हणजे काय बक्षीस वगैरे असते का?
आणि हा त्याच्यामध्ये कॉम्पिटिशन पण आहे, 6 थराला कॉम्पिटिशन आहे आणि 7 थराला कॉम्पिटिशन आहे. म्हणजे जो आपला छोटा गोविंदा पहिला वरती चढवेल, सगळ्यात पहिला चढवेल, हा फक्त चढून हात वरती केले टायमिंग तेवढं त्यांचं कॉम्पिटिशन आहे.
हा, टायमिंग वर आहे का? हा, असं असते का? म्हणजे पैसे?
आणि आम्ही पैसे, हा म्हणजे पैसे नाही, आमच्यात पैसे नसतात, मानधन असते. म्हणजे जे 6 थराला जे काय असेल ते आणि 7 थराला जे काय असेल ते मानधन असते.
अच्छा, मानपान,
आणि जो 6 थरामध्ये अव्वल येईल त्याला ती छोटी ट्रॉफी भेटेल. आणि हा, आणि जे 7 थराला पहिले येतील त्यांना मोठी ट्रॉफी भेटेल.
ट्रॉफी आहे का? Okay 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 okay. अच्छा अच्छा अच्छा, ट्रॉफी आहे का? चल धन्यवाद, भाऊनी मस्त माहिती दिली. आता वळूया कार्यक्रमकडे. असा काय सेटअप आहे. मी तर पहिल्यांदा आलोय, मला काय एवढं काय नॉलेज नाही आहे. बघूया कसं काय असते सगळं.
सराव शिबिराच्या निमित्तानं जय मल्हारचं खरं तर हे 11वं वर्ष, मात्र या सराव शिबिराचं हे 5वं वर्ष आहे मित्रांनो.
जय मल्हार गोविंदा पथक शिबिर ठेवलं आहे, तर घरी बसून बघू नका, इकडे या आणि मजा करा.
आणि निश्चित शेवटचा जो वरचा उतारू आहे तो खाली सुखरूप निश्चितच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, विमा देखील आपल्याला पाहायला मिळेल.
काय बोलतो भाई?
दरवर्षी वेगळेपणा सिद्ध केलाय आमच्या या मंडळानं आणि यंदाचं वर्ष देखील अगदी थाटात आम्ही साजरं करतोय.
ऊपर
या आमचा
गणपती बाप्पा. हे जागेची मानवंदना होती, म्हणजे आपल्या जागेला मान द्यायला लागतो आणि मानाची सलामी होती.
अच्छा, मान. ओके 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 ओके. चला आता पुढे या, पुढे पुढे.
आणि लगेच आपले मान्यवर मुख्य भूमिपूजनासाठी वळत आहेत. आमचे महंत देखील तिकडे आहेत आणि त्यांच्या मार्फत एकूणच कार्यक्रमाला आपण सुरुवात करतोय. धीरज कोळी साहेब पोलीस निरीक्षक इथे उपस्थित झाले आणि लगेचच ते एकूणच उद्घाटन सोहळ्यासाठी निश्चितच सहकार्य करतील.
नमस्ते वास्तुपुरुष भूषय्या विरत प्रभो मदगृहे धनधान्यादि समृद्धी करू सर्वदा.
बोला गणपती बाप्पा.
बोल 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 बजरंग बली की, श्री सत्यनारायण भगवान की, गावदेवी माते की, मळेकर देवा की, धारावी माते की, एकवीरा माते की, कृष्ण कन्हैया की, साईनाथ महाराज की, जागे वाले की, येळकोट येळकोट सदानंदाचा. तर रोख बक्षीस आणि एक सन्मान चिन्ह. 7 तर रावले तर रोख बक्षीस आणि सन्मान चिन्ह. आणि जर तुम्हाला कॉम्पिटिशन मध्ये जायचं,
टाळ्या झाल्या पाहिजेत.
नशिबाशी सर्वच जण भांडण.
पण दलामध्ये आहे एक गाडी इथे येणार होती असं वाटलं मला.
तर ओम श्री गजानन मित्र मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय केयूर शाह आपणास विनंती करतोय की आपण व्यासपीठावर यायचं अशी नम्र विनंती आम्ही करतोय. खूप चांगलं सहकार्य केयूर शाह.
संख्या कदाचित जास्त असेल, मात्र निश्चितच अभिनंदन आहे तुमचं. आणि मित्रांनो,
नवघर पोलीस ठाणे म्हणजे हा जो परिसर आहे हा
तर पाहूया तयारी किती आहे आपली मंडळाची.
धमाल धमाल धमाल.
सराव शिबिर. जी मंडळ इथे उपस्थित होत आहे लक्षात घ्या, मंचाच्या डाव्या बाजूला आमचा प्रतिनिधी आहे, त्यांच्याकडे तुम्ही नावं देऊ शकता. आणि नावं द्यायला फक्त एक किंवा दोघं जणांनी या, अख्खं मंडळ येण्याची गरज नाही. तर बघा हा अटेम्प्ट. भारत माता की.
नंदकुमार पाटील साहेबांच्या शुभ हस्ते आपण सन्मानित करणार आहोत. रिअलचे फ्रूट ज्युसेस आहेत जे आम्हाला दर्पण पाटील आणि आशिष पाटील यांनी प्रस्तुत केलेलं आणि मंडळाच्या वतीने आपण या सराव शिबिराचं आठवण चिन्ह आपण देत आहोत.
देखील आम्ही मनपूर्वक हार्दिक स्वागत करतोय या मंचावर आणि आसनस्थ व्हायचं आहे. श्री बाळकृष्ण गोविंदा पथक भाईंदर पश्चिमेचं 5 थरांची सलामी दाखवत आहे. काही पथकं असतात ज्यांच्यामध्ये भरपूर मोठी संख्या असते, काही पथकं असतात ज्यांच्यामध्ये कमी असतात, मात्र ते कमीमध्ये आपला दमखम दाखवत असतात. मात्र प्रेक्षकांच्या माहितीसाठी हे सराव शिबिर तुम्ही यूट्यूबवर देखील पाहू शकता. TCP लाईव्हला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि TCP लाईव्हला सबस्क्राईब केल्यानंतर या सगळ्या घडामोडी तुम्हाला थेट तुमच्या मोबाईलवर दिसतील. मात्र आजच्या या एकूणच सराव शिबिराचा अजून एक खासियत म्हणजे लाईट शो. थोड्याच वेळात तो लाईट शो तुम्हाला पाहायला मिळेल. 5 थरांची सलामीसाठी प्रत्येकाची एक वेगळी पद्धत असते. सावकाश पर्यंत कळलं नाही, परत परत काय. आणि एनर्जी ड्रिंक रिअलचं अतिशय रिअल फ्रूट एनर्जी ड्रिंक दिलं जात आहे, त्यामुळे चांगला वापर करा. आमच्या वतीने तुम्हाला एनर्जी दिली जाते, ती एनर्जी चांगलीच ठेवा अशी अपेक्षा आहे. धन्यवाद. जी मंडळी इथे उपस्थित होत आहेत त्यांनी एकूणच आमच्या एकूणच मनीष पाटील यांच्याशी संपर्क साधायचा आहे. एकदा जोरदार टाळ्या या पथकासाठी.
कधीपासून, किती वर्षांपासून आपण गोपिका पथकांची म्हणजे 9 वर्ष झाले.
9 वर्ष चालू आहे.
आणि कसा रिस्पॉन्स मिळतोय जेव्हा आपण पालकांकडे जातो कुठल्याही मुलीच्या, आणि पालकांचा रिस्पॉन्स कसा असतो?
पालक बोलतात की मुली आहे तर कसं करणार. मी समजावते की मुली पण पुढे जात आहेत, की खूप स्पोर्ट्समध्ये, मोस्टली मुलगी पाहिजे स्पोर्ट्समध्ये, की स्पोर्ट्समध्ये पण आहे, बॅटिंग पण एक स्पोर्ट्स आहे, त्यामुळे तुम्ही हे करा. ते सगळे सपोर्ट करतात.
आणि खूप चांगली बॉडी लँग्वेज आहे. प्रत्येक युवती या ठिकाणी धडधाकट आहेत. मला असं वाटतं की 8 थर या ठिकाणी तुम्ही लावाल.
7 अर्थ नक्की ट्राय करतोय.
100% टाळ्या होऊन जाऊ द्या. 6 थराचा संकल्प या ठिकाणी घेतलेला आहे. All the best, make your strategy. Thank you.
टाळ्यांनी आपण त्यांचा हुरूप वाढवूया.
ठाणे शहरातील सर्वात मोठं सराव शिबिर जय मल्हार गोविंदा पथकातर्फे पाचवं पर्व आणि निश्चितच प्रत्येक वर्षी काहीतरी नवीन देण्याचा प्रयत्न आणि प्रत्येक पथकाला सन्मानित करून आपली एक गोड आठवण त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रामाणिक प्रयत्न. आज जय मल्हार गोविंदा पथकानं निश्चितच आपलं नाव ठाणा नाही, मुंबई नाही, अगदी महाराष्ट्रात केलंय हे सांगताना भरपूर आनंद आहे. आणि महिलांचं हे पथक आपली कडक सलामी दाखवण्याचा प्रयत्न. मिनिटासाठी आलो नाही तर आम्हाला करून दाखवायचं आहे. क्या बात आहे. जय साई महिला गोविंदा पथक नाला सोपारा.
पुढे पुढे चालतायत भाई. हे बघा.
हा महोत्सव आपण साजरा करतोय. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. बघा बघा, बोललो ना मी काहीतरी आहे. अरे नाला सोपाराला फक्त गर्दी नसते, ट्रेन पण असते.
आणि ट्रेन ती 12 डब्याची फास्ट असते. तर या ठिकाणी सन्माननीय दर्पण पाटील यांच्याकडे पोहोचून झालेला गिफ्ट हॅम्पर रिअलचं आणि या स्पर्धेची आठवण भेट. 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
कसा नाचलाय. 1 2 3. त्यामध्ये वेल डन आणि दानवी गोविंदा पथक काशीमिराचा. चला मित्रांनो, दोघांनी गोविंदा पथकाचं काशीमिराचं हे पथक अफलातून कामगिरी करत आहे. थोड़ा सा पीछे आइए प्लीज, आपको देखने को मिलेगा, सब देखने को मिलेगा. अगर देखने को नहीं मिल रहा है तो जल्द से जल्द TCP live को सब्सक्राइब कीजिए.
काय मात्रे
सब्सक्राइब करने का कोई भी पैसा नहीं है.
हा, संघर्ष कॉम्पिटिशन की सराव शिबिर? कॉम्पिटिशन. नियम समजलेत? हा, खालून तुम्हाला अटेम्प्ट घ्यायचा आहे आणि आमची शिटी वाजली, तुम्हाला खालून स्टार्ट घ्यायचा आहे. दोन हात वर करायचे, एक हात वर गेला तर एका सेकंडची पेनल्टी. उतरताना कुठलीच बांधिलकी नाही, तुम्ही आरामात वेळ घेऊन उतरा. फक्त चढताना तुम्हाला कम्प्लीट करायचंय. काळजी घ्या आणि व्यवस्थित चढा. बक्षीस नाही मिळालं तरी चालेल, पण आपण काळजी घ्या अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. All the best. पण व्यवस्थित नियमांच्या अंतर्गत तुम्हाला सेट लावायचे आहे.
कवायला कवायला
टायमर घेऊ.
तो ते अनेक ब्लॉगर्स इथे उपस्थित आहेत, त्यांचं देखील आम्ही मनापासून हार्दिक हार्दिक असं स्वागत करतोय. Jai Mhatre, thank you very much. Morwa गावातील एक अतिशय चांगला ब्लॉगर आपल्याला पाहायला मिळतोय.
म्हणजे
10,000 पेक्षा जास्त सबस्क्रायबर त्याच्याकडे आहेत.
म्हणजे आपण दोघं उद्या युट्यूबवर
20,000 आहेत का?
<laughs> वाढतील, 50,000 व्हायला पाहिजे ना जय? 50,000 होतील, नक्की होतील.
अनेक आमचे पत्रकार बंधू सुद्धा इथे दिसत आहेत, त्यांचं देखील मनापासून हार्दिक स्वागत.
5, 4, 3, 2, 1. संघर्ष गोविंदा पथकाचा.
या संघर्षपूर्ण सरावासाठी निश्चितच टाळ्या झाल्या पाहिजे.
मार मार चल, थर मार थर मार थर मार.
या लगेच सन्माननीय कृष्णा यादव साहेब, अखिल भारतीय सेना युवा मिनिट 1 सेकंद 56 मिली सेकंद, साई आशीर्वाद गोविंदा पथक पेंटरपाडा.
गाईस रिझल्ट अनाऊन्स होतोय, तुम्ही बघू शकता.
तिसऱ्या नंबरवर आहे जय वीर हनुमान गोविंदा पथक पेणकरपाडा, 49 सेकंद 90 मिली सेकंद. आता दोन, एकाकडे 48 सेकंद 43 मिली सेकंद आणि खूप मोठा डिफरन्स आहे, 37 सेकंद 28 मिली सेकंद. तर सेकंड पोझिशन आहे सातव्या थरामध्ये, ज्यांनी खरंच चांगलं डेडिकेशन दाखवलंय, छत्रपती शिवाजी राजे प्रतिष्ठान भाईंदर पश्चिम, 48 सेकंद 43 मिली सेकंद. आणि विराज होत आहे सलग दुसऱ्या वर्षी राजमुद्रा गोविंदा पेणकरपाडा, 37 सेकंद 28 मिली सेकंद. अभिनंदन. लगेच लगेच सर्व.
इथं टेक्नो आहे.
आलून मार आणि पूर्ण फोड.
खाली आहे, खालून.
फायनली सराव प्रारंभ गाईस ॲट the end.